नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड्स इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्नासाठी मुलं मुली योग्य वयाची झाली की पालक सतत मुलांच्या लग्नाचाच विचार करत असतात. पालकांचा मुलांच्या आयुष्यात आणि मुलांच्या लग्नाचा जो निर्णय आहे त्यात कितपत सहभाग असावा हेही एक प्रश्नचिन्हच आहे. काही पालक काय करतात, अजिबातच लक्ष देत नाही, तर काही पालक काय करतात, स्वतःच निर्णय घेतात आणि आपले निर्णय आपल्या मुलांवर लादण्याचा प्रयत्न करतात. ते कितपत योग्य आहे हाही विचार करणं आवश्यक आहे. आपली मुलं हा आपला मालकी हक्क नाही, आपली मुलं ही आपली जबाबदारी आहे. आपल्या मुलांचं आयुष्य चांगलं होण्यासाठी आपण झटत आहोत ही उत्तमच गोष्ट आहे, पण आपल्या म्हणण्यानुसार, आपल्या हट्टानुसार आपल्या मुलाने त्याच्या आयुष्याचा जोडीदार हा निवडलाच पाहिजे असा जर तुमचा अट्टाहास असेल तर पालकांनो तुम्ही चूक करत आहात. आणि यामुळे काय होतंय, तुमच्या मुलांच्या लग्नांना उशीर होत आहे. एखादं स्थळ तुमच्यापर्यंत आलं तर ते आपल्या मुलांपर्यंत जरूर पोहोचवा. परस्पर निर्णय घेऊ नका. हे परस्पर निर्णय घेतल्यामुळे तुमची मुलं तुमच्यापासून दूर जात आहेत. ही एक गोष्ट तुमच्या लक्षातच आलेली नाही आणि हे लक्षात आणून देण्याचं काम मी करत आहे. कारण आपल्या समाजामध्ये बऱ्याच अशा केसेस होत आहेत की एका ठिकाणी समाजातील काही घटकांमध्ये खूप फ्रीडम आहे, पण काही घटकांमध्ये अजिबातच फ्रीडम नाही. सदा आपला आयुष्याचा जोडीदार निवडण्याचाही फ्रीडम, हे स्वातंत्र्य पालक आपल्या मुलांना देत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. मुलं ही इंजिनिअरिंग करत असतात किंवा अतिशय चांगल्या हुद्द्यावर असतात, अशा मुलांच्या बाबतीतही पालकांचं वागणं हे असंच असतं. म्हणजे आपण कितीही पुढारलो तरी आपण आपल्या विचारांनीही पुढारणं आवश्यक आहे. आपल्या मुलांना योग्य ते स्वातंत्र्य देणं आवश्यक आहे, याचा पालकांनी जरूर विचार करावा, कारण याचा जो इम्पॅक्ट आहे हा मुलांच्या भावी आयुष्यावर होणार आहे. पालक म्हणून कुठे थांबायचं हे प्रत्येक पालकाला कळणं आवश्यक आहे. जी मुलं लग्नायोग्य वयाची झालेली आहेत त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य पालक म्हणून आपण जरूर द्यावं. त्यांना त्या निर्णयात आपण जरूर मदत करावी, आपले विचार मांडावेत. त्यांना जर काही गोष्टी समजावून सांगायच्या असतील तर त्या जरूर समजावून सांगाव्यात, पण निर्णय मात्र मुलांनीच घेणं हे आवश्यक आहे, याचा पालकांनी जरूर विचार करावा. आपले मुद्दे मुलांवर मांडणं आणि मीच कसा योग्य पालक आहे, माझंच पालकत्व किती चांगलं आहे या विचारांमध्ये गढून जाऊ नये, कारण तुमचा भ्रमनिरास होऊ शकतो आणि याचा पूर्ण इम्पॅक्ट तुमच्या मुलांच्या आयुष्यावर होऊ शकतो. त्यांच्या मॅरिड लाईफमध्ये अनेक प्रॉब्लेम्स होऊ शकतात जर त्यांना मनासारखा जोडीदार मिळाला नाही तर. पहिल्याच दिवसापासून त्या लग्नात कुरकुर ती मुलं करू शकतात.
त्यामुळे तुमचं मूल तुम्हाला आनंदी व्हावं असं वाटत असेल तर त्याच्याच लग्नाच्या निर्णयामध्ये त्यांना समाविष्ट करा, हे पालकांना मी आवाहन करत आहे. आणि मला माहिती आहे तुमचं तुमच्या मुलांवर खूप प्रेम आहे आणि हा सल्ला जो मी तुम्हाला दिलेला आहे याचा तुम्ही जरूर विचार कराल आणि आपल्या मुलांच्या उत्तम भवितव्यासाठी तुम्ही तुमच्यात बदल कराल, तुमचा हेकेखोरपणा कमी कराल, तुमचा अट्टाहास कमी कराल आणि आपल्या मुलांशी मित्रत्वाने वागाल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे गंभीर विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.